नमस्कार, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण विठ्ठलवाडीमध्ये भोसे वस्ती या ठिकाणी गणेश शिंदे यांच्या चेअरमन यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आपण अं, पाहू शकता प्लॉट एक डिसेंबरची लागवड आहे आणि अं, खूप छान असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आपण आज अं, गणेश गवार यांच्या सोबत आहे. गणेश गवार हे प्लॉटचं सर्व काम पाहतात, तर आपण त्यांना विचारूया त्यांनी या प्लॉटसाठी काय काय केलेलं आहे. नमस्कार, पहिले तुमचं नाव सांगा.
गणेश गवार.
तर आपण मोठा तर आपण ही लागवड कधी केलेली आहे?
एक डिसेंबरची.
एक डिसेंबरला लागवड केलेली आहे. अं, कांडी लागवड केलेली आहे.
कांदे लावले.
मग अं, क- कांडी लागवड केल्यानंतर आपण याला संदीप प्याज बायोऑर्गॅनिकचे काय काय प्रोडक्ट वापरलेत, काय केलेले तुम्ही?
दोन ड्रिचिंग, तीन फवारण्या.
हा.
बाण बाण.
ओके, म्हणजे तुम्ही अं, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकचं जे किट येतं आपलं ऊसाचं, अं, दोन आळवण्या आणि तीन फवारण्या, तो प्रॉपर पद्धतीने तुम्ही अं, दोन आळवण्या आणि तीन फवारण्या या अं, केलेल्या आहेत.
हो. हा. तीन फवारण्या. हा. दोन तीन फवारण्या.
तर दोन फवार तीन दोन आळवण्या आणि तीन फवारण्या केल्यानंतर अं, तुम्हाला ऊसामध्ये अं, काय फरक वाटतोय?
ना- काळोखी पहिल्यापासून ऊसाला आणि वाढ पण ब- चांगली.
हा. ओके, अं, वाढ छान आहे, अं, काळोखी खूप छान आहे आणि ऊस बांध हा, बांधणी बांधणीमध्ये पण तुम्ही सिलिकॉन झालं, मॅग्नेशियम सल्फेट झालं, जे कॉम्बो किट येतं बेसोल्डर्स प्रमाणे, तर ते पण त्या पद्धतीने वापरलेले आहे.
हम्म. काळू काळोखी पहिल्यापासून आहे तशी राहिले. सिलिकॉन. हा.
तर हे प्रोडक्ट वापरून अं, तुम्ही समाधानी आहात का?
हा.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की अं, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरले पाहिजेत की नाही वापरले पाहिजेत?
नाही, वापरलं पाहिजे काळोखी वाढीसाठी चांगले.
ओके, म्हणजे रेग्युलरली जो शेतकऱ्यां हा.
रेग्युलर काळोखी जात नाही ऊसाची. पहिल्यापासून आहे ते काळोखी टिकून राहते.
ओके, आणि पानाची साईज वगैरे तुम्हाला कसं काय वाटते?
आणि साईज, हा, साईज पण मोठी आहे.
हा, तर एक अ, शास्त्र असं असतं की ज्यावेळेस ऊसाचे जर तुमचं ऊसा जेवढं पान लांब तेवढं तुमचं ऊसाचं पेर लांब पडतं आणि जेवढी पानाची रुंदी असते तेवढं तुमच्या अ, याची अ, कांड्याची साईज म्हणजे रुंदी वाढत असते. तर अ, हे प्रोडक्ट वापरल्यानंतर अ, तुम्हाला खूप छान असा रिझल्ट आलाय आणि तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना सांगू इच्छिता की त्यांनी संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरावे.
हा. हो.
आणि अ, हे प्रोडक्ट जर तुम्हाला रेग्युलरली तुम्ही आता एक पंधरा वीस वर्ष झाले शेत शेती करताय, तर रेगु आता हा तुम्ही एक एकराचा प्लॉट याच्यासाठी संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकच्या देखरेखीखाली घेतलाय, तर याचं बजेट आणि तुमच्या रेग्युलर शेतीचं बजेट तुम्हाला यामध्ये काय तफावत वाटते?
वेगळे काय तफावत नाही का, आता मी माझे घरचे आहे ना तेवढंच जातो ते पैसा काय.
हा हा मग तुमचं म्हणणं असं आहे की हा प्लॉट खूप छान आलेला आहे, याला तुम्ही संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकची खतं वापरलेत आणि रेग्युलर तुम्ही घरी जी खतं वापरता ती तुमच्या पद्धतीने जे नियोजन करता.
हा. ते रासायनिक खतं जास्त किमतीत तेवढं झालं.
हा, तर तुमचं म्हणणं आहे की बजेट न वाढता तर रिझल्ट खूप छान पद्धतीने मिळतोय, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे वापरावं.
हा.
धन्यवाद.
नमस्कार, Sandip Pyaz Bio Organics मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण